बिग बॉस marathi हा रिॲलिटी शो जुलै महिन्याच्या अखेरीस प्रेक्षकांच्या भेटीला आला. या कार्यक्रमाला पहिल्या दिवसापासून प्रेक्षकांचा भरघोस प्रतिसाद मिळत आहे. विशेषतः रितेश देशमुखचा भाऊचा अड्डा पाहण्यासाठी प्रेक्षकांमध्ये मोठी उत्सुकता असते. दिवसेंदिवस शोचा टी आर पी वाढत असल्याचं काही आठवड्यांमध्ये पाहायला मिळालं. ऑनलाईन टी आर पीच्या यादीतसुद्धा बिग बॉस मराठीने मोठी झेप घेतली आहे. या कार्यक्रमामुळे ऑनलाईन टी आर पीच्या यादीत मोठा उलटफेर झाला आहे. लोकप्रिय मालिकांना माले मागे टाकत बिग बॉस मराठीने या यादीत तिसरं स्थान पटकावलं आहे. ऑनलाईन टी आर पीच्या पहिल्या स्थानी जुईची ठरलं तर मग मालिका आहे, तर दुसऱ्या स्थानी lakshumichya pavlanni ही मालिका आहे. ऑनलाईन टी आर पीच्या यादीत गेली दीड वर्ष ठरलं तर मग मालिका पहिल्या स्थानावर आहे, तर premachi gosht मालिकेला सुद्धा वर्षभरात चांगला टी आर पी मिळाला आहे. मात्र या आठवड्यात premachi gosht मालिकेला मागे काढत तिसऱ्या स्थानावर बिग बॉस मराठीने झेप घेतली आहे. आता या आशेने premachi gosht मालिका मागे टाकल्यामुळे पुढच्या आठवड्यात बिग बॉस मराठीची चुरस lakshumichya pavlanni आणि ठरलं तर मग मालिका बरोबर रंगणार आहे. आता येत्या काळात प्रेक्षक बिग बॉस मराठीला कसा प्रतिसाद देणार आणि पुढच्या आठवड्यात टी आर पीच्या आकडेवारीत काय उलटफेर होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद.